आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. पराभूत मानसिकतेतून आढळराव पाटील यांची चिडचिड होते. ते वयस्कर आहेत, त्यांना एवढीच सदिच्छा देईल की गेट वेल सून असं अमोल कोल्हे यांनी आंबेगाव प्रचार दौऱ्यात म्हटलंय. पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांना उदंड प्रतिसाद मिळत असल्यानं बाहेरून नेत्यांना येऊन बैठका घ्याव्या लागतात. आढळराव पाटलांनी यापूर्वी भाजप आणि अजित पवार गटातील कार्यकर्त्यांवर, नेत्यांवर जी विधानं केली आहेत त्यामुळे नाराजी पाहायला मिळते, परंतु हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे आज आंबेगाव तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. डॉक्टर कोल्हे यांच्या दौऱ्याची सुरुवात नारोडी गावातून झाली. यावेळी त्यांचं गावात फुलांची उधळण आणि फटाके फोडत जंगी स्वागत करण्यात आलं. सोन्या टीव्हीला बघते, तुझं कौतुक वाटतं रे बाबा, असं म्हणत आमोंडी गावातील एका आजीनं खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या चेहऱ्यावरून मायेनं हात फिरवत विजयी होण्यासाठी शुभेच्छा दिल्या. एकंदरीत अमोल कोल्हे यांना प्रचाराच्या सुरुवातीलाच आंबेगाव तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय.
कौतिक वाटतं, कौतिक वाटतं, टीव्हीला बघते, कौतिक वाटतं. माझ्या सोन्या, एक आहे माझ्या सोन्या, कौतिक वाटतं सोन्या, कव्हा नजर पडेल, नजर पडला माझा बाबा.
तुतारी आता लक्षात ठेवायची. हा
ठेवलं आता लक्षात.
का तुतारी घेऊन देऊ तुम्हाला एक?
काय सांगाल, तुम्ही विवाह सोहळ्यात सहभागी झाला होता, यावरती आढळराव पाटील यांनी टीका केली की सुखात सहभागी होत असताना असं नौटंकीपणा करणं योग्य नाही.
पराभूत मानसिकतेतून एखाद्या व्यक्तीची होत असणारी चिडचिड आपण समजू शकतो. ते वयस्कर आहेत, त्या ज्येष्ठ आहेत, त्यामुळे मी त्यांना एवढीच सदिच्छा देईन की गेट वेल सून.
तुमच्या लोकसभा आज महायुतीची बैठक होते चाकण येथे महत्वाची, त्याबाबत काय सांगाल?
जे आत्ता चित्र समोर दिसतंय की ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या विचाराला जो उत्स्फूर्त प्रतिसाद हा संपूर्ण महाराष्ट्रात दिसतोय, त्याच पद्धतीनं शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये दिसतोय. महायुतीमध्ये सगळं काही आलबेल नाही हे चित्र स्पष्ट स्वच्छ होत आहे आणि त्यामुळे बाहेरून नेत्यांना येऊन या बैठका करून कुठेतरी याला चालना मिळावी अशा पद्धतीनं हा प्रयत्न होताना दिसतो.
भाजपमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतो, बैठकीकडे अनेकांनी पाठ फिरवला असे सुद्धा कळतंय.
कसा हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे आणि ज्या पद्धतीनं इथून मागच्या काळामध्ये जी विधानं सातत्यानं त्या भारतीय जनता पक्षाचे नेते असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, यांच्याविषयी जी विधानं केली गेली या विधानांमुळे ही नाराजी असणं स्वाभाविक आहे, पण तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
हेच तालुका समन्वयक जे भाजपचे आहेत ते गैरहजर राहणार आहेत त्याच प्रश्नात जोडून, हे आपल्या संपर्कात आहेत का आणि आपली काय स्ट्रॅटेजी आहे का त्या बाबत?
माझ्या संपर्कात सगळेजण कायम असतात, त्यामुळे स्पेसिफिक कुणाचं नाव घेणं उचित ठरणार नाही आणि येणाऱ्या भविष्यकाळात या गोष्टी कळतील. मी कायम एकच वाक्य म्हणतो, wait and watch.
Sandhya लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारोडी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.